एक दोन तीन.
हॅलो.
हाय, कशी दिसते मी? हाय, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत भरपूर आनंदात असाल. आणि आज माझी सकाळ बघा काहीशी अशी झाली. ब्रश घेतला हातात, आंघोळीला जायला निघाली तर धपकन असा आवाज आला. येऊन पाहते तर काय सर्वीकडे कळी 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 कळी. माहीत नाही आरोहीच्या आजीला सकाळी सकाळी फ्रीजमधलं काय पाहिजे होतं, बहुतेक हे अनार पाहिजे होते आणि ते काढायच्या नादात त्यांनी जे आहे सर्व कळी जी आहे सांडवून दिली. आणि मला ना म्हणजे हे दुःख तर होतंच की एक मोठं काम वाढलेलं आहे, पण त्याहून जास्त दुःख काल म्हणजे मी कढी वगैरे केली होती आणि मला ती खाताही आली नाही, कारण बरीच घाई गडबड झाली होती, अकोल्याला जायचं होतं. तर मी म्हटलं अरे आपली कढीच खायची राहून गेली, बरं जाऊ द्या. ते सर्व आवरलं मी आधी, आंघोळीचा कार्यक्रम पोस्टपोन केला आणि ते क्लिनिंगचाच कार्यक्रम जरा हाती घेतला, कारण कसं नवीन फ्रीज आहे आणि इतकं असतं ना त्या फ्रीजवर एक छोटासा डागही मला चालत नाही. आणि तुम्ही बघता त्या त्याला लागून जो कागद आलेला आहे तोही मी अजूनपर्यंत रिमूव्ह केलेला नाही आहे, कारण असं वाटतं की एकदा का कागद निघाला की मग त्याचा नवेपणा जो आहे तो निघून जातो. सो त्यामुळे आणि चालले माझे सकाळ सकाळचे कामं. आणि आरोहीचे पप्पा बघा तुला काही मदत करू का, काही मदत करू का असं त्यांचं चाललेलं आहे. आणि म्हणजे मदत तर काही करत नाहीत, पण माझा कॅमेरा मात्र ब्लॉक करून ठेवतात आणि प्रत्येक वेळेस त्यांचं तसंच असतं. आणि इथे काल जे आहे मी खारकेची पावडर घेऊन आलेली होती. पिहूला खारकेचं दूध प्रचंड आवडतं आणि मी देतेही त्याला, कारण खारकेमुळे ना इम्युनिटी पण वाढते आणि सोबत भूक पण वाढते. आणि आधी ना मी खारका आणून त्यातल्या बिया काढून मग मिक्सरमधनं फिरवून जे आहे त्याची पावडर वगैरे करून ठेवायची, पण त्यामुळे म्हणजे माझी कामं तर वाढायचेच, पण ना मिक्सर पण बऱ्याचदा माझं खराब झालेला आहे. सो तेव्हापासनं जे आहे मी असं रेडीमेडच जे आहे का खारकेची पावडर घेऊन येत असते. अर्धा किलोचा हा डब्बा असतो आणि होलसेल मार्केटमधनं घेऊन आलेली आहे मी, त्यामुळे मला ना तो फक्त वन ट्वेंटीला पडलेला आहे आणि छान असते. आधी मला वाटायची भीती का भेसळ वगैरे असेल म्हणून, पण नाही, आता यूज केल्यावर कळलं की नाही छान आहे. पण फक्त ना मला एक गोष्ट त्यांची आवडत नाही, ते ना या ज्या डब्यामध्ये देतात ना त्या डब्यामध्ये इतकं ठासून ठासून भरतात की चम्मचनं ते निघतही नाही, अगदी चिपकलेलं असतं. त्यांनी फक्त डब्याची साईज वाढवली तर तेवढं बरं होईल. पण चला आता जे आहे आमचा ब्रेकफास्टची जी आहे तयारी चाललेली आहे. आरोहीला दिलं तिच्या आवडीचं जे तिला पाहिजे होतं ते बनवून, आणि आत्ता चाललेला आहे पोळ्यांचा चिवडा. रात्रीच्या तीन चार पोळ्या होत्या, सो म्हटलं चला चिवडा बनवू. आणि आमच्या दोघांची इथे बडबड बडबड चालू होती. तो आवाज ऐकून माझा पिहूही उठला आणि आज त्याला तसं बरं आहे जरा, पण तरी मी काही शाळेत पाठवलं नाही, कारण डॉक्टरांनीच तसं इन्स्ट्रक्ट केलेलं की दोन तीन दिवस तरी त्याला शाळेत पाठवूच नका, बरं वाटलं तरी पाठवू नका, कारण या तापेमुळे विकनेस बराचसा येतो. त्यामुळे पिहूला जी आहे आजची ही सुट्टी मिळाली आहे. आणि इथे तुम्ही आरोहीचे पप्पा बघताय असं चाललंय त्यांचं, करू का काही मदत, सांग सांग, असं वाटतं की अहो तेवढे द्या ना भांडे घासून असं म्हणावं, पण हे वाक्य माझ्या होटांपर्यंत येतं आणि तिथेच थांबतं, कारण माहीत आहे बोललं तरी काही मदत मिळणार नाही आहे. ती मदत पाहिजे का पाहिजे का विचारणं फक्त जे आहे काहीतरी फॉर्मॅलिटी असतं आणि काहीतरी बोलायचं बा बोलायचं असं जे आहे चाललेलं असतं. मूड चांगला असला ना तर म्हणजे ह्या शब्दांचं एवढं काही वाटत नाही, पण जेव्हा मूड खराब असतो, भरपूर काही गडबड चाललेली असते, तेव्हा जर असं कोणी विचारलं ना तेव्हा खरंच खूप बरं वाटतं. कारण समोरच्यालाही माहीत असतं की आपण विचारलं तरी समोरचा व्यक्ती काही आपल्याला काम सांगणार नाही आहे, त्यामुळे त्यांचंही काम करायचं म्हणजे वाचलेलं असतं आणि आपल्यालाही माहीत असतं की आपण म्हणजे त्यांनी विचारलं पण ते काही ते काम करणार नाही आहे, पण विचारलं तेच महत्त्वाचं, म्हणून आपण जरा समाधानी होत असतो. बरं चला, आता इथे मी बाजूला पिहूचं दूध उकळत आहे. सो सोबत सोबत जो आहे माझा पोळ्यांचा चिवडा बनवायची प्रोसेस स्टार्ट केलेली आहे आणि आता स्वयंपाकही करायचा आहेच. सो त्यासाठी इथे मी कारले वगैरे चिरून ठेवते आहे, कारण कारल्याची भाजी काही चिरले कारले आणि दिले फोडणी अशी काही होत नाही, त्याला मीठ वगैरे लावून ठेवावं लागतं. त्यामुळे मग आपली अगदी मस्त चविष्ट जी आहे कारल्याची भाजी बनत असते, नाहीतर मग ती कडूडक्क होते. बरं चला, आता सर्व प्रिपरेशन चा झालेलं आहे करून. माझा पोह्यांचा पोळ्यांचा चिवडाही जवळपास बनत आलेला आहे. आणि काल खूप दिव महिन्यानंतर म्हटलं तरी चालेल मार्केटमध्ये आवळे दिसलेत. सो म्हटलं चला, आम्ही म्हणजे आठवड्यातून कमीत कमी चार दिवस तरी बीटचा ज्यूस घेतोच घेतो, कमीत कमी म्हणते आहे बरं का, नाहीतर आठवडाभरही घेतो. फक्त जर आपण बीटचा ज्यूस घ्यायला गेलो ना तर तो असा गुडचट गुडचट लागतो, पण त्यात आवळे घातले ना त्याची चव खूप भन्नाट लागते. म्हणजे आवळे आंबट, ते गोड, मस्त आंबट गोड असं ज्यूस बनतं आणि सोबत हेल्दीही भरपूर असतं. तुम्हाला माहीत आहे आवळे आपल्या केसांसाठी, स्किनसाठी, ओव्हरऑल बॉडीसाठी खूप जास्त बेनिफिशियल असतात. बरं चला, कालचं वड्यांचं जे बॅटर आहे ते उरलं होतं, सो आता त्याचे भजी मी इथे काढून घेते आहे. वड्यांपेक्षा भजे जास्त मस्त क्रिस्पी बनतात आणि छान लागतात. आणि माझ्याकडनं तुम्ही ही एक चांगली सवय घेऊ शकता, मी माझा ब्रेकफास्ट जो आहे कधीच स्किप करत नाही. पोळ्याच्या दुसऱ्या दिवशी आमच्याकडे तान्हा पोळा जो आहे सेलिब्रेट होत असतो आणि छोटी छोटी मुलं मस्त अशी छोटी छोटी बैल घेऊन घरोघरी जातात आणि मग आपण त्यांची पूजा करायची, त्यांना काही खाऊ वगैरे द्यायचा. आणि या सर्व गडबडीतनं खरं तर म्हणजे मी चॉकलेट वगैरे दरवर्षी आणून ठेवत असते, पण यावर्षी काही लक्षच राहिलं नाही, म्हणून यावर्षी पैसे वगैरेच दिले. आणि त्या मुलाचं बघून बघा आमचा मोक्षू पण आला लगेच बैल घेऊन, पण त्याचं म्हणणं होतं माझ्या बैलाला तू कुंकू वगैरे काही लावू नको, माझा बैल खराब होईल. पण त्याला नंतर पैसे वगैरे दाखवले, त्यानंतर जे आहे त्याने म्हणजे बैलाची पूजाही करू दिली. आणि त्या दोघांचं बघून माझा पिहू पण लगेच मला पण जायचं बैल घेऊन वगैरे, काही नाही, फक्त पैसे पाहिजे होते माहीत आहे का. आजकाल मला पैसे फारच समजायला लागलेले आहेत. सो त्याचं चाललेलं की मी पण बैल घेऊन आपल्या बिल्डिंगमध्ये जातो आणि सर्वांकडनं पैसे वगैरे कलेक्ट करून आणतो असं तसं काही नाही. फक्त अश्विनीकडे गेला आणि त्याला म्हणजे टिक्का वगैरे लावायला फारसा आवडत नाही. आम्ही दोघींनी जबरदस्ती केली म्हणून तेवढा त्याने टिक्का लावू दिला आणि सर्वजण टिक्का लावतील म्हणून मग तो कुणाचकडे गेला नाही. आणि इथे जे आहे आमचा तान्हा पोळा संपला. आणि बघा या तान्हा पोळ्याच्या नादात जे आहे आजची माझी भाजी करपता करपता वाचली. भाजी केली, त्यानंतर पोळ्या वगैरे केल्यात. आणि आजच्या पोळीचा शेप बघा अगदी अमिबासारखा दिसतोय की नाही तुम्हाला, कारण कणिक जी आहे बऱ्याच वेळची मळून ठेवली होती आणि जास्त वेळ झाला की बघा ते अशी ओल ओलसर होते, त्याला भरपूर पाणी सुटतं आणि त्यामुळे मग लाटताना काही व्यवस्थित गोल लाटताच येत नाही. चला इथे माझा स्वयंपाक वगैरे सर्व बनवून झाला आता. आणि आज ना म्हणजे मी ठरवलेलंच होतं मला पटपट पटपट जे आहे सर्व कामं आटपायची आहेत, त्यामुळे मी पटकन जे आहे भांडे घासून घेतले. आणि हे फ्रूट्स तेच आहेत ज्यामध्ये कढी सांडली होती आणि तेच जे आहे मला आता वॉश करून घ्यायचे आहेत. आणि आधी ना मी तसे वॉश केलेत, पण ना जो ऑइलीनेस असतो, ऑइल असतं बघा कढीमध्ये, सो ते ना सर्व फ्रूट्स असे हाताला ऑइली ऑइली लागत होते. सो शेवटी म्हटलं आता काय करू, काही ऑप्शन नव्हता. विम विम लिक्विड घेतलं आणि त्याने जे आहे आज मी फ्रूट क्लीन केलेत. म्हणजे वाटत होतं जरा वेगळं, पण करणार काय, कारण खूपच जे आहे ऑइल ऑइल लागत होतं हाताला. आणि आरोहीला तसं लागलं असतं ना तर आरोहीने एकही फ्रूट खाल्लं नसतं. आणि खरंच म्हणजे आजच्या दिवसाची प्लॅनिंग माझी कालपासूनच झालेली होती बघा, कारण मी ठरवलेलं की सॅटर्डे संडे मला काहीतरी मस्त एखादं डी आय वाय बनवायचंच, कारण बाकीचे चार पाच दिवस मी काहीच करत नसते, पण हे दोन दिवस मिळून मला काही ना काही बनवायचं असतंच. आणि त्यानुसारच मग मी सॅटर्डेलाच मला शनिवारी कोणकोणते कामं करायचे आहेत काय नाही काय नाही सर्व ठरवते आणि सकाळी जे आहे कामाला लागत असते. पण मग असं काहीतरी होतं आणि माझी कामं वाढतात. बरं चला आता किचन पूर्ण क्लीन झालं, बेडरूम तर बरं मी आधीच आवरून घेतली होती पिहू उठल्यानंतर. आणि त्यानंतर आता हे सोफा कवर वगैरे मला वॉश करायचे होते, सो ते काढलेत. तेवढ्यात आरोही आली आणि किती खुश दिसत आहे बघा, कारण स्कूलच्या बॅडमिंटन स्पोर्ट्ससाठी तिचं इथे सिलेक्शन झालेलं आहे. पण इतकी थकली होती की आले आले अंगच टाकून दिलं. आणि चला आता ना तुमच्यासोबत मस्त असं D I Y planter share करते. बाजूलाच आरोहीचे पप्पा बसलेले आहेत आणि त्यांची बडबड चाललेली की तुला ना एक दिवस मी भंगारचं दुकानच टाकून देतो का, बस तू भंगार भंगार खेळत. पण आता यांनी जर मला भंगारचं दुकानही जरी टाकून दिलं तर त्यात फायदा तर काही होणारच नाही आहे, म्हणजे पैसे मिळणार नाहीत. जे काही भंगार मिळेल ते काय मी जे आहे माझ्याच कामांसाठी यूज करून घेईल. पण चला आता हे सर्व भंगार बाजूला करते आणि यापासनं मस्त एक डी आय वाय जे आहे मी तयार करते. हे जे प्लांटर्स आहेत, जेव्हा आपण नर्सरीमधनं प्लांट घेऊन येतो तेव्हा म्हणजे या प्लांटरमध्ये ते प्लांट येत असतं. भरपूर दिवसाचे होते माझ्याकडे, पण मला हा डी आय वाय करायचा होता म्हणून त्यामधले प्लांट काढले. तेव्हापासनं पुन्हा प्लांट त्यामध्ये मी लावलेच नाहीत आणि तेव्हापासनं आता जो आहे त्याचा मुहूर्त निघालेला आहे. बरं चला, हे जे सर्व कलर मी यूज करते आहे ना, सर्व ऑइल पेंटच यूज करत आहे, कारण ऑइल पेंट म्हणजे कितीही त्याला पाणी लागलं, हवा लागली, ऊन लागलं, त्यावर काहीही परिणाम होत नाही, बरेच दिवस टिकतात.
आणि ॲक्रॅलिकच्या मानाने स्वस्त पडतात. आणि म्हणजे बऱ्याचदा कमेंट येते की ॲक् या कलरचा वास खूप घाणेरडा येतो, म्हणजे हात वगैरे खराब होतात, बऱ्याच गोष्टी. पण आता माहिती आहे का, मला या सर्व गोष्टींची सवय झालेली आहे. ॲक्रॅलिक कलरनं यूज करायला खरंच भरपूर सोपी असतात, त्यानंतर सुकतात लवकर, म्हणजे आपलं डी आय वाय लवकर बनवून तयार होतं. पण त्याला ना वॉर्निश लावा, त्यानंतर वॉर्निश लावूनसुद्धा ते भरपूर म्हणजे ऑइल पेंटसारखं जे आहे टिकत नाही, त्यामुळे मला ऑइल पेंटच आवडतो.
एका प्लांटरला ब्ल्यू आणि व्हाईट कलर देऊन जो आहे फ्रॉकचा शेप दिला. दुसऱ्या प्लांटरला स्किन कलर आणि येलो कलरचे जे आहेत केस वगैरे काढलेत. ते चार पाच तास छान सुकू दिल्यानंतर आता डायरेक्ट जे आहे मी सायंकाळी तुम्हाला इथे भेटलेली आहे. कलर मस्त सुकलेत. त्यानंतर जे आहे पेन्सिलच्या मदतीने त्यावरनं डोळे, होठ वगैरे वगैरे काढून घेतलेत आणि माझ्याकडे ब्लॅक मार्कर होता, सो म्हटलं जरा आज जरा सोपी पद्धतीने जे आहे काम करूयात, कारण ऑइल पेंट मग लवकर सुकला नसता आणि मला आजच्या आज जे आहे हे तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. सो त्यामुळे जे आहे मी इथे मार्कर यूज केला. त्याचे डोळे वगैरे ज्या काही आउटलाईन वगैरे काढायच्या होत्या त्या सर्व काढून घेतल्या. आणि खरंच म्हणजे अशा वेगवेगळ्या वस्तू आपल्याकडे असल्या ना आपली कामं भरपूर सोपी होतात. माझ्याकडे काहीच नाही, brush, oil paint, acrylic colour आणि हे मार्कर
काही दिवसापूर्वी जे आहे मी घेऊन आलेली आहे. यामध्ये रेड आणि ब्लॅक कलर आहे माझ्याकडे. आणि मी जेव्हा असे व्हिडिओज वगैरे बघते बघा आर्ट अँड क्राफ्टचे, त्यांच्याकडे किती वेगवेगळ्या प्रकारचे पेन असतात, त्यानंतर मार्कर असतात, भरपूर गोष्टी असतात. पण मला माहीत आहे मला काही ते इझिली मिळणार नाही आहे आणि म्हणून मी काही त्यांच्या मागेही लागत नाही. जे मिळतं त्यातच जे आहे वेगवेगळ्या प्रकारचे डी आय वाय जे आहे बनवायचा आणि तुमच्यापर्यंत पोचवायचा जो आहे माझा प्रयत्न असतो. म्हणजे कमीत कमी खर्चात मला जास्तीत जास्त जे आहे माझं घर सजवायचं असतं.
आणि मला माहीत आहे तुम्हीही माझ्यासारख्याच असाल, तुम्हालाही कमीत कमी पैशात जे आहे डी आय वाय वगैरे बनवायला परवडत असेल आणि आवडतही असेल, म्हणून जे आहे तुमच्यापर्यंत मी असेच तोडके मोडके डी आय वाय जे आहे पोहोचवायचा प्रयत्न करत असते. चला, या क्यूट प्लांटरचा फेस इथे बनवून तयार आहे, सोबत बॉडी पण इथे तयार आहे.
आणि आता हा जो क्यूट क्यूट फ्रॉक बनवलेला आहे त्याला आणखी क्यूट बनवण्यासाठी जे आहे मी पेन्सिलच्या मदतीने यावर जरा जे आहे पोल्का डॉट ची डिझाईन वगैरे जे आहे काढून घेणार आहे. काही नाही, अगदीच इझी. मागचा जो पेन्सिलचा भाग असतो तो मी असा कलरमध्ये डीप करून जे आहे पूर्ण प्लांटरवर अशा प्रकारे डॉट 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 काढून घेतलेले आहेत. आणि काहीसं असं दिसतंय आपलं प्लांटर. पण चला, एवढ्याने तर काही होणार नाही माझं, तुम्हाला माहीत आहे. जास्तीत जास्त डिटेलिंग ॲड करायचा जो आहे मी प्रयत्न करत असते. आता या क्यूट प्लांटरला हात पायही हवेत, म्हणून जे आहे जे आपलं मॉस्किटो रिप्लेसमेंटची जी बॉटल असते ना ती इथे घेतलेली आहे मी. तिला अशा प्रकारे व्हाईट ब्ल्यू कलर दिला.
तो म्हणजे आधीच दिला होता, तो सुकला आहे आता. त्यानंतर अशा प्रकारे व्हाईट कलरच्या मदतीने त्यावर लेस वगैरे वगैरे सर्व काढून घेतलं. जवळपास एक दीड तास मी त्याला सुकू दिलं आणि आता मी माझं मायक्रम घेऊन आलेली आहे आणि त्याच्या मदतीने जे आहे मी आता हे हातपाय जे आहे या प्लांटरला अटॅच करणार आहे. आणि खरं सांगू का, अजूनपर्यंत कलर पूर्णतः सुकला असं म्हणताही येणार नाही, पण मला इतकी घाई लागलेली असते की असं वाटते कधी मी एकदाच पटपटपट जे आहे माझं काम इथं पूर्ण करते. बरं चला, इथे माझे या प्लांटरसाठीचे हात आणि पाय दोन्ही बनवून तयार आहेत. आता हे अटॅच कसे करायचे, तर मी काय केलं, एक रॉड गरम केला आणि अशा प्रकारे प्लांटरला म्हणजे जिथे हात आणि पाय अटॅच करायचे आहेत तिथे होल केलेत आणि मग मायक्रम त्यामधनं आतमध्ये घालून आतून जे आहे गाठा मारून घेतले. बरं, हातपाय अटॅच करून झालेत, पण तरी एवढ्याने काही माझं समाधान होणारं नव्हतंच, कारण भरपूर गोष्टी मी यावेळेस ना विचार केला होता. त्यासाठी मी आता बघा पंधरा मिनटं जे आहे म्हणजे शोधाशोध केली. त्यानंतर मला हे माय मायक्रम नाही सॉरी लोकर जे असतं ना ऊल, ते मिळालं. म्हणजे मला माहीत होतं घरात आहे, पण कुठे ठेवलेलं नक्की वेळेवर मला आठवत नव्हतं. सो पंधरा मिनटं मी यामध्ये घालवले आणि ते शोधलं. आणि आता या मायक्रम सॉरी ऊलपासनं जे आहे मी बनवणार आहे या माझ्या डॉल प्लांटरसाठी छान छान वेण्या. अशी पण जे आहे हे प्लांटर खूप क्यूट दिसत होतं, पण म्हटलं चला जरा आणखी क्यूटनेस जरा ॲड करूयात. आणि अशा प्रकारे बघा या उलनच्या ज्या आहेत मी मस्त गुंफून जे आहे दोन वेण्या तयार केल्यात आणि ग्लूच्या मदतीने जे आहे आता मी याला ना ते चिटकवणार आहे. आधी माझ्या भरपूर डोक्यात होतं, जसे हातपाय अटॅच केले तसंच ह्या वेण्या वगैरेही अटॅच करू, होल पाडून वगैरे, पण म्हटलं नको. हा जो ग्लू आता आणलेला आहे ना हा बऱ्यापैकी स्ट्रॉंग आहे, त्यामुळे वेण्या एकदा चिपकवल्या की त्या तशाच्या तशा राहतील असं मला वाटलं, म्हणून मी इथे ग्लूचीच मदत घेणार आहे. आणि तुम्हाला असं वाटत असेल का स्नेहा केव्हाची मस्त जे आहे डी आय वाय बनवत आहे, पण खरं सांगू का हे मस्त वगैरे काही नसतं, यामध्ये भरपूर डिस्टर्बन्स असतं, भरपूर कोणाला पाणी हवं असतं, कोणाला औषधी हवं असतं, कोणाला वाळून पाहिजे असतं, एखादं मलाच काम आठवतं आणि बऱ्याचशा गोष्टी असतात. ते सर्व करता करता जे आहे माझं डी आय वाय जे आहे पूर्ण होत असतं. आता त्या सर्व गोष्टी जर तुम्हाला भांबट पसारा दाखवला तर मग व्हिडिओ भरपूर मोठा होतो, म्हणून मी मस्त एका ठिकाणी निवांत बसून जे आहे प्लांटर बनवते आहे. एवढंच जे आहे मी तुमच्यासोबत शेअर करत असते, पण एक डी आय वाय बनण्या बनवण्यामागे माझा इतका सारा स्ट्रगल असतो की विचारू नका. सो त्यामुळे कधी कधी चिडचिड, रागवणं, हसणं, रडणं सर्वच जे आहे होत असतं. बरं चला, वेण्या इथे माझ्या अटॅच करून झाल्या.
आणि आता मला त्यांना बो वगैरे काहीतरी लावायचे होते. सो आता काय लावू काय लावू माझ्या डोक्यात चाललेलं. सो शेवटी ना कबर्डमध्ये पिहूचे जे आहेत फ्रेंडशिप बँड दिसले, तेच घेऊन आले. त्यापासून अशा मस्त रिबीन तयार केल्या. आणि चला फायनली जे आहे माझं doll planter जे आहे बनवून तयार आहे.
एक दोन तीन.
Hello. Hi.
Hi.
हाय हाय, कशी दिसते मी मला कमेंट करून सांगा हं. बरं चला, आज तुमच्या कमेंटची वाट फक्त मीच नाही बघणार आहे बरं का, ही सुद्धा बघणार आहे. सो कमेंट करून नक्की नक्की सांगा कशी दिसते आहे ही. आणि चला या छानशा छानशा छोट्याशा डी I Y सोबत आजचा व्हिडिओ जो आहे मी इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत.
छान छान.
तोपर्यंत फ्रेंड्स स्वतःची काळजी घ्या. Bye
Bye bye, tata, see you again.
Bye.
Bye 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 bye.